नमस्कार, मी प्रतीक कोल्हे, khasdar majha या आमच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत. आपण रोज एकेका मतदारसंघांचा आढावा घेतो आहोत आणि तुमच्या मतदारसंघातले जे काही प्रश्न आहेत, तुमच्या मतदारसंघातल्या ज्या काही समस्या आहेत त्या तुमच्या खासदारांपर्यंत पोहोचवतो आहोत आपण आणि माध्यम आहे ते म्हणजे star majha. आज आपण भेटणार आहोत भिवंडीचे नवनिर्वाचित खासदार suresh taware यांना. taware साहेब, सगळ्यात आधी तुमचं हार्दिक अभिनंदन. पाच वर्षांचा कालावधी आता तुम्हाला मिळालेला आहे काम करण्यासाठी, पहिल्यांदाच तुम्ही निवडून आलेला आहात, तुमचं हार्दिक अभिनंदन. taware साहेब, मला सगळ्यात आधी तुमच्या मतदारसंघाबाबत जी सगळ्यात महत्त्वाची समस्या मानली जाते ती म्हणजे इकडे वाहतुकीची खूपच गंभीर अशी समस्या आहे. रस्ते मोठे नाही आहेत इकडे आणि त्याचं एक महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे इथे जे इंडस्ट्रियल एरिया आहे रस्त्यांना लागून गोडाऊन्स आहेत आणि त्यामुळे इकडची जी वाहतूक आहे ती खूप धीम्या गतीने चालते.
अच्छा, कशेळी ते अंजूर फाटा हा जो रस्ता आता सध्या दो, दोन फादरी आहे, त्याचे चार फादरी करण्याचा आता दिवाळीनंतर त्याला सुरुवात होईल.
हम्म
सध्या कशेळी ब्रिज इथे नवीन ब्रिजचं काम चालू झालेलं आहे आणि जे काय आता सध्या समस्या आहे ती दूर होईल.
हम्म मात्र taware साहेब, खरं तर खूप वर्षांपासून हा प्रलंबित आहे हा जो प्रश्न आहे, तुम्ही आता काय करणार आहात यासाठी? तुमचं आता लगेच तात्काळ प्लॅनिंग काय त्यासाठीचं?
तात्काळात म्हणजे मी शा-, महाराष्ट्र शासनाला सांगणार आहे की ताबडतोब त्याचं जो जोराने काम चालू करा आणि लवकरात लवकर चार पदरी रस्ता जनतेसाठी उपलब्ध करून द्यावा असं मी त्यांना सांगणार आहे.
हम्म हम्म नक्कीच. यामध्ये नेमक्या तुम्हाला काय काय समस्या येत आहेत हे सुद्धा आम्ही जाणून घेणार आहोत. मात्र आता आपल्यासोबत वैभव साने आहेत मालाडून. वैभवजी, विचारा तुमचा प्रश्न.
taware साहेब, माझा असा प्रश्न आहे, मी सुतारवाडीत राहत होतो
हम्म
हा
पूर्वीपासून आणि सुतारवाडीत अजूनही माझं येणं जाणं आहे. तर जो पॉवर कटचा जो विषय आहे त्याच्यावर आपण काय मार्ग काढणार आहात?
हा हा
वाहनाच्या कोंडीबद्दल तर आपण बोललेलाच आहात. अजून सुद्धा तिथे असं काय आहे की तिथे मुसलमानांचं प्राधान्य जास्त आहे आपल्या बाजूला, मराठी माणसांचं काय असं हे वाटत नाही. तुम्ही मराठी माणसांसाठी आणि पॉवरसाठी काय करणार आहात?
हम्म
पॉवरच्या संदर्भात बोललं तर सध्या लोड शेडिंग जे आहे ते खूप कमी झालेलं आहे. जवळजवळ आता तीन ते साडेतीन तासच राहिलेला आहे, परंतु तोही आणखी कसं कमी होईल त्याकडे माझं संपूर्ण लक्ष असेल. आणि मराठी माणसांसाठी बोलला तरी महाराष्ट्र मराठी माणसांचं जे आहे आणि जे काही आपले पाहुणे येतात त्यांचंही स्वागत करणं आपल्याला करावंच लागेल. त्या-, तेही आपल्या रोजीरोटीसाठी येत असतात, तर त्यांच्याकडेही आपल्याला लक्ष द्यावंच लागेल.
नक्कीच. मात्र taware साहेब, पाहुण्यांचं स्वागत करता करता घरचे जे आहेत त्यांना मात्र आता त्रास सहन करावा लागतोय. अनेक वर्ष झालं भिवंडीवासी असा त्रास सहन करताय, काय म्हणाल तुम्ही याबद्दल?
असं काही नाही आहे, भिवंडी वासियांना काही त्रास नाही आहे तसं, कारण मी स्वतः भिवंडीमध्येच राहतो.
अहो पण पाच पाच सहा सहा तासांचं लोड शेडिंग इथे सुरू आहे, आत्ताच त्यांना तो त्रास होतोय.
नाही नाही, असं, असं, असं कोणी सांगितलं तुम्हाला का पाच आणि सहा तास आहे? फक्त साडेतीन तास आहे सध्या, आणि तो साडेतीन तास आहे तोही लवकरात लवकर आणखी कमी होईल.
ठीक आहे, आपण पाहूया तुमच्या मतदारांचं सुद्धा याबाबत काय म्हणणं आहे आपण बघणार आहोत.
ज्या वेळेत
आपल्यासोबत आता राहुलजी आहेत. राहुलजी, विचारा तुमचा प्रश्न.
माझा प्रश्न असा आहे की शहापूरहून मी बोलतोय आणि निवडणुकीदरम्यान
हम्म
हा
आणि कधीच आम्ही तुम्हाला शहापुरात कधीच पाहिलेलं नाही. तुम्ही शहापूरला भेट कधी देणार आहात आणि तुमच्या मतदारांना आणि तुमच्या सगळ्यांना कधी येऊन भेटणार आहात?
नाही तर मग
आम्हाला तुमचा चेहराही बघायला मिळालेला नाही कधी.
मला वाटतं तुम्ही शहापूरमध्ये राहतच नाही मग, कारण माझ्या शहापूरमध्ये आता तीन फेऱ्या आल्या निवडून आल्यानंतर, माझा सत्कारही झाला, मग तेव्हा तुम्ही कुठे होते आणि दिसलो नाही म्हणजे कमाल आहे तुम्हाला. बोला आणखी पुढे.
नक्कीच. मात्र त्यांनी जो प्रश्न उचललेला आहे त्याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
हॅलो,
त्यांनी जी ट्रेनची मागणी केली आहे त्याबद्दल काय म्हणाल?
कोण कोणते? हॅलो
हा taware साहेब, मात्र त्यांनी जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, त्यांनी म्हटलं होतं की शहापूरवासियांची जी इतक्या वर्षांपासून जी मागणी आहे ट्रेनबद्दलची, त्याबाबत तुम्ही काय करणार आहात?
हॅलो, कोणती ट्रेन? सध्या तर ट्रेन चालू होत नाही शहापूरमध्ये, कोणता प्रॉब्लेम? हा, थोडे जे लोकल ट्रेन्स आहेत त्या कमी आहेत, तर ते वाढवण्याचा मी प्रयत्न करेल ना.
हम्म मात्र आता जर आपण बघितलं taware साहेब, तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे ट्रेन्स आहेत असं तुम्हाला वाटते, मात्र जे प्रवासी आहेत, जे प्रवास करतायत त्यांचं असं म्हणणं आहे की साधारण दीड दीड दोन दोन तास वेळ लागतो, दोन दोन तासांनंतर एखादी ट्रेन येते, तर काय म्हणाल तुम्ही?
हम्म हम्म तर लोकल ट्रेन्स ना नाही, सध्या ज्या काही लोकल ट्रेन्स आहेत ना त्यांचे जेवढ्या फेऱ्या आहेत ते वाढवण्याचा मी प्रयत्न करेल ना.
एवढी फ्रिक्वेन्सी योग्य आहे असं तुम्हाला वाटतंय?
जे काही माझ्याकडे अडचणी सांगितल्या ट्रेनच्या बाबतीत, ज्या काही प्लॅटफॉर्मवरती पाणी पाणी पिण्याची व्यवस्था नाही किंवा अन्य व्यवस्था नाही नागरिकांना, ते मी ताबडतोब करण्यासाठी सांगितलं त्यांना, अध्यक्ष आदेश दिलाय आणि त्याप्रमाणे कामही चालू आहे.
हम्म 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 मी फ्रिक्वेन्सी बाबत तुम्हाला म्हणतोय की म्हणजे